नमस्कार मित्रांनो, पुढचं पाऊल या मराठी मालिकेमुळे घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे जुई गडकरी. जुई गडकरीने या मालिकेद्वारे प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. तर सध्या जुई गडकरी स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेमुळे प्रचंड लोकप्रिय झाली आहे. तिने तिच्या अभिनयाच्या जोरावर लाखोंचा चाहता वर्ग निर्माण केलाय. ठरलं तर मग मालिकेतील सायली प्रेक्षकांना प्रचंड आवडते. तिच्याविषयी जाणून घेण्यासाठी तिचे चाहते प्रचंड उत्सुक असतात. सायली सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आलेली आहे. जुई गडकरीने तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल एक दुःखद खुलासा केलेला आहे. एका मुलाखतीमध्ये तिने तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलचा मोठा खुलासा केला. ती तिच्या आयुष्यामध्ये कधीच आई होऊ शकणार नाही, हा खुलासा तिने केला आहे. यामुळे ती इमोशनल सुद्धा झालेली आहे. जुई म्हणते, मी 27 वर्षाची होते तेव्हा मला स्त्रीरोग तज्ज्ञांनी सांगितलं की तुला कधीही मूल होऊ शकणार नाही. तेव्हा मला प्रचंड भीती वाटली. मी त्यावेळी ढसाढसा रडले. त्यानंतर मी स्वतःला भरपूर वेळ दिला. मी त्यावेळी स्वतःला भरपूर त्रास करून घेतला. एका पॉइंटला मी ठरवलं, आता बस झालं, आता रडायचं नाही. त्यातच लोकांचे टोमणे, वय खूप झालं, लग्न झालेलं नाही, त्यातही आई होऊ शकणार नाही. या सर्व त्रासाला मी सामोरे गेले. नंतर मी ठरवलं, आता रडायचं नाही. माझा देवावर विश्वास आहे. ज्या गोष्टी घडल्यात त्या त्याच्या मर्जीने घडल्यात. त्यामुळे लग्न आणि मूलबाळ सगळं मर्जीनुसार होणार. तर आता मी सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी बघणार, असं ती मुलाखतीत बोलताना म्हणाली. तर तिच्यावर सध्या दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग मधील सायली आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.